इकडं बघ.
बोलो बोलो कँडी.
ए पोलू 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 कॅन्डी, इकडे बघ इकडे. ते मला बघायला लागले का नाही डोळ्यानं गेली का नाही म्हणून. हिचा आवाज लय मोठा आहे म्हणायले, कुठं गेली गेली का नाही. हाय हाय मी इथंच आहे, गेली नाही. मारते. Sri Swami samarth. शुभरात्री सर्वांना. चला तर मग मी आता कढी करत आहे आणि खिचडी केलेली आहे. कढी आणि खिचडीचा बेत आहे संध्याकाळी. तर आता महाराष्ट्रीयन पद्धतीची कढी आहे, सिंपल. चला तर मग आता वाटायला आमचा खलबत्ता सापडना, खलबत्ता नाही, त्याची मुसळी नाही, मग वाटायचं कसं, काय प्लॅनिंग करायची वाटायची तुम्हाला दाखवते आता मी कसं वाटते ते. आता आपल्याजवळ साहित्य नसल्यावर, मिक्सर नसल्यावर आपण कसं वाटायला पाहिजे ते दाखवते. <laughs> मिरच्या घेतल्या, ही डेचकी घेतलेली आहे बघा, ही घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी तांब्या किंवा असं फुलपात्र वगैरे हे सुद्धा घेऊ शकता, पण थोडंसं जास्त मिरच्या असलं तर मोठं घ्यायचं. हे घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते, एक मिनिट हा. तर बघा हे लसण घेतलेलं आहे. या डेचकीमध्ये अर्ध्या अर्ध्या करून मिरच्या टाकल्यात आणि हे लसण घेतलेले. आता ह्याच्यामध्ये खलबत्ता नाही वाटायला आणि पुन्हा ते हे खालचं पण नाही आणि वरचं पण नाही, तर वाटायचं कसं मग. आता सगळा पसारा इकडं तिकडं गेलाय, त्याच्यामुळं काही सापडेना. तरी मी बेलला घेतलंय यानं. त्या दिवशी मी शेंगदाणे असेच वाटले होते, हे बघा असे याच्यात धरून वाटायचं. आपल्याला काय काम भागलं बस झालं. <laughs> ज्यावेळेस आपल्याजवळ काही साहित्य नसते ना त्यावेळेस मग अशी आयडिया करायची आहे. कशी वाटते आयडिया, बरी आहे का नाही? <laughs> आता माझा खलबत्ता कुठं ठेवलाय, मी सगळं सामान पोत्यामध्ये भरू भरू ठेवलंय. भांडे जेवढे रोज लागते ना तेवढेच भांडे ठेवलेत, बाकी सगळे. आणि ते लोक कामाला येते त्याला चहा पाण्याला तर ते यूज अँड थ्रूचे कप आणले. जास्त भांडे वरती ठेवले नाहीत मी, जेवढे लागते तेवढेच ठेवले. आता हे बघा छान ठेसा वाटून घेते आणि भांडे पण भरत नाहीत. ह्याच्यामध्येच आपलं दही टाकायचं, कढीपीठ कालवायचं, बेसन पीठ आणि कढी करायची, बस असं करायचं आयडिया. भांडे पण पडत नाहीत. सकाळचं कपडे होते, माणसं आले होते लवकर, त्याच्यानं कपडे राहिले होते धुवायचे. आता कपडे धुतले मी, भांडे घासले दिवसभराचे, खिचडी केली, ह्या रूममध्ये गर्दा होता सगळं आवरला, पुसून घेतलं आणि आता करते कढी. कढी करायचं, जेवायचं आणि झोपायचं, असं रुटीन चाललंय आपलं.
आणि आज आहे गुरुवार, देवधर्म तर काहीच नाही राहिलं, सगळं बंद. <laughs> काय करा मग आता. चला झालंय वाटून. हे बघा ठेसा काढून दाखवते, हाताला तिखट लागन बाबा, लय तिखट मिरची आहे. हे बघा छान असा ठेसा वाटून झालाय, बघितलं का? काहीच अवघड नसतंय, केल्याने होते रे, आधी केलेच पाहिजे, फक्त आयडिया पाहिजे आपल्याकडे. बरोबर आहे की नाही? आयडिया चांगली आहे की नाही? आता तिखट खूप आहे. मला असा असा कच्चा ठेसा आणि हे खूप आवडते, शिळी भाकरी खूप मला खूप आवडते. शिळी भाकरी आणि कच्चा ठेसा. कच्चे हिरव्या मिरच्या वाटायच्या, हिरव्या मिरच्या, लसूण खूप सारा टाकायचा, कोथिंबीर टाकायची त्यामध्ये आणि ते वाटायचा. आणि एक टोमॅटो असेल तर टोमॅटो टाकायचं, छान लागते, भारी लागते ते ठेसा. एकदा करून खाऊन बघा तुम्ही, शिळी भाकरी तसा ठेसा, वाव भारीच लागते. पण आता मी भाकरी काय करीना गेले काय नाही. आता हे दही घेतले ह्याच्यामध्ये, आता बेसन टाकते. जास्त नाही टाकायचं आपल्याला, पातळ कढी करायची असली तर कमी टाकायचं आणि थोडीशी घट्ट पाहिजे असेल तर जास्त टाकायचं असेल. घट्ट पण कोणी खात नाही, पातळ छान लागते कढी, प्यायला पण आवडते पातळ. त्याच्यातच कालवते मग कढी करते. मोहरीची एवढी बॉटल भरून आहे, पण ते पोत्यामध्ये टाकून दिले. आत्ता मी मोहरी आणायला लावली, कारण कढीला मोहरी लागते, कढीपत्ता लागते, छान लागते. जिरे पण लागतात, पण आता जिरे वगैरे काहीच नाही, तर सगळं बांधू बांधू ठेवलेलं आहे. दोन तीन दिवस काय केले, असंच बसून बसून घरामध्ये एकाच रूममध्ये बसायचे आम्हाला. दिवसभर ते माणसं आले ना, मग काम आवरून घ्यायचं, जेवण वगैरे करायचं आणि तिथं बसायचं, किंवा आपल्याला जेव्हा जेवायचं तेव्हा जेवायचं. मी काय काय दोन तीन दिवस काय केले, मिरच्या आणल्या होत्या, चार किलो मिरच्या आणल्या होत्या, लाल मिरच्या. लाल तिखट करायचं, मसाला करायचा. तर मी लाल तिखट करून घेतलं. एक मिनिट. तर मी बसल्या जागी तीन किलो मिरच्या निसले, तीन किलो मिरच्या निसल्या आणि काल वाटून पण आणले जाऊन गिरणीतून. घरी वाटत नाही बरं का, मिक्सरला वगैरे काढत नाही मी, कारण तीन तीन किलोनं मिक्सर पण खराब होतंय आणि पुन्हा ते एकदम बारीक होऊन जाते, त्याच्यामुळं मिक्सरला काढत नाही मी. तर तीन किलो मिरची वाटून आणली मी काल. तर मसाल्यासाठी एक किलो काढून ठेवले आणि बाकीची वाटून आणले. तर वाळून ती कमी झाली, दोन अडीच किलोची चटणी झाली. इतकी तिखट चटणी झाली, बापरे बापरे, भयानक. मी जराशी अशी खाऊन बघितली तर झणझण किती वेळची वेळ मला आग झाली तोंडात, म्हणजे जिभेची.
तेल टाकले कढईमध्ये, कढई नाही पातेल्यात, तर त्याच्यामध्ये खूप खूप साऱ्या मोहऱ्या टाकायच्यात. काहीच टाकेना मी, कांदा नाही टोमॅटो काही नसते. आमची आमची कढी एकदम सिंपल असते आणि कढी लई आवडती सगळ्यांना, कढी खिचडी. आता मोहऱ्या तडतडल्या तर थोडं कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता नसेल तर तसंच आपण जे मिश्रण करून घेतलं कढीचं ते टाकलेलं आहे. सिंपल कढी असते, सिंपल एकदम. काय काय भजे टाकून पण करतात. तर आता आमचा असा संसार झालेला आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळती भाकर. बरोबर का नाही? चटके खावं लागते अगोदर, मग भाकर भेटती. आता कोथिंबीर टाकते खूप सारी धुवून मस्त. कढी केली फार मस्त. कढी खिचडी खूप आवडते आमच्या इथं, खूप म्हणलं तर खूप. सगळं सगळं इथंच चाललंय आमचं खाणं पिणं बसणं उठणं. आता ह्या रूमला करायचं उद्या, खूप घाण होणार आहे ही रूम उद्या. पाठ दुखायली माझी, लय पाठ दुखायली. ते माणसं गेले की घरातलं काम करावं लागायला, आवरावं लागायला, सगळं पसारा आवरायचं परत. हां आ चटका चटका. एक किचन टिप्स देणार आहे. आपण कढी करतो दह्याची ताकाची, केल्याच्या नंतर कढी फुटू नये म्हणून काय करायचंय, या कढीला सतत ढवळत राहायचंय असं, म्हणजे एक उकळी येऊस तर नुसतं असं ढवळत राहायचं, जे जेणेकरून कढी फुटत नाही. नाहीतर काय होतंय, फुटते कढी बघा. क कोणतीही कढी फुटत असते, पण असं केल्यानं फुटत नाही, एकदम प्लेन कढी होते. अरे संसार संसार जसा तवा. चला झाली बघा, बसल्या जागी कढी झाली, खिचडी झाली आणि कढी माझी फुटली नाही, कारण मी असं ढवळीत आहे, सारखं सारखं ढवळायचं असते. एक उकळी येऊस तर नाही का सारखं ढवळीत राहायचं, म्हणजे कढी फुटत नाही. आणि कोणी कोणी भजे टाकून पण करतात, पण आम्ही भजे टाकून करीत नाही. साधी सिंपल कढी आहे. आणि एकदा अशी कढी आणि खिचडी करून बघा आणि खाऊन बघा काय टेस्ट येते ते. हॉटेलची काय माग असते. मला हॉटेलचं जेवण जास्त आवडत नाही, मी घरचंच बनवत असते. आणि घरचं इतकं टेस्टी पदार्थ असतात का नाही, भयानक टेस्टी. बोटं चाटू चाटू खातात मात्र असं आहे. कधी तर फिसकते बरं का स्वयंपाक, पण असं तर जास्त सहसा कधीच कधीच फिसकत नाही. <laughs> फिसकत नाही म्हणजे खराब होत नाही, चांगलाच होतंय. काय काय आमची भाषा तशी इकडची. <laughs> जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो, मरते मरते हम सहले हर सितम, हाथ में तेरा हाथ हो.
जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो. चला या जेवायला, कढी आणि खिचडी खायला, रात्रीचं जेवण.